स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
शिराळ्याच्या तडवळेमध्ये वन्य प्राण्यांकडून पिकांचे नुकसान, बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शिराळा तालुक्यातील तडवळे या गावातील शेतकऱ्यांची शेती डोंगराकडेला असल्याने डोंगरातील वन्य प्राणी बिबटे, डुकरे, गवरेडे यांनी शेतातील उभे मका, ऊस शेती पिकांचे नुकसान केले असून वन्य प्राण्यांच्या त्रासाला शेतकरी कंटाळले आहेत. वन्य प्राण्यांनी पावसाळ्यातील भुईमुग शेती तसेच आत्ताचे मका, ऊस शेतीचे रानटी डुकरे, गवरेडे यांनी नुकसान केले आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीभोवती लाखो रुपये खर्च करून तारेचे कुंपण घातले आहे. ते कुंपण सुद्धा गवेरेड्यांनी मोडले आहे. नुकसान केलेल्या पिकांचे वन विभागाकडून पंचनामे केले जातात. त्यातील काही शेतकऱ्यांना अल्प प्रमाणात मदत दिली जाते. तीही मदत एकदम तोकडी असल्याचे शेतकरी वर्गातून सांगितले जाते. तर सध्या शेतीसाठी लाख सव्वा लाख रुपये खर्च येतो, मात्र वन विभागाकडून दोन ते तीन हजार मिळतात. त्यासाठी कित्येक महिने वन विभागाकडे हेलपाटे मारावे लागतात, मग कुठे मिळते? तर काही शेतकऱ्यांना तीही मदत मिळत नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात असून वन विभागाने कायमस्वरूपी या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
मी श्री सचिन शंकर पाटील, राहणार तडवळे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज आमच्या गावामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून अतिशय शेतीचं फार नुकसान होत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी तडवळे गावामध्ये एक मुलगा आ, बिबट्याने त्या ठिकाणी एक्सपायर झाला होता. दुसऱ्या वर्षी अ, दुसरा मुलगा त्या ठिकाणी अपघात त्याचा झाला होता. अशा तऱ्हेनं आम्हा लोकांच्यावरती वन्य प्राण्यांचे हल्ले होत आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पंचनामे होत आहेत, परंतु पंचनामा आणि प्रत्यक्षात असणारी जी नुकसान आहे त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामा करून तुटपुंजी मदत केली जाते. त्याऐवजी आमची एवढीच मान मागणी आहे की आपलं जी फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट विभागाचा जो एरिया आहे तो एरिया त्यांनी कंपाऊंड करून पूर्णपणे बंदिस्त करून घ्यावा, जेणेकरून त्यांची जनावरं आमच्यामध्ये येऊ नयेत आणि त्याचा नाहक त्रास आम्हा शेतकऱ्यांना होऊ नये.